Love me or hate me, God knows you made it. Winning ladies' eyes on me. 이렇게 해줘. No, I ain't gonna let anyone keep me down. No, no.
कविता, तुला महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you. महिला दिनाच्या तुम्हाला पण शुभेच्छा.
Okay, bye.
Ganesha आणि श्री स्वामी समर्थ काय गोड दिसतायत ना, मस्त वाटतं असं हे पाहायला त्यांना. चला, ज्या महिलेमुळे सध्या माझ्या आयुष्यामध्ये खूप सारा आराम आहे त्या महिलेला सगळ्यात अगोदर महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या आणि तुम्हाला सुद्धा पुन्हा एकदा महिला दिनाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि हो, एक लक्षात ठेवायचं, आपला एकच दिवस नसतो बरं का, सगळेच दिवस आपले आहेत. काही दिवसांपूर्वी हे इडलीचं भांडं मी नवीन आणलं आणि मी बोलले होते तुम्हाला की चतुर्थीचे मोदक बनवेन यामध्ये मी सगळ्यात अगोदर आणि याचं उद्घाटन करेन, पण मला झालंच नाही बनवायचं कारण तेव्हा माझे पिरियड्स होते. तर नीलम या ब्रँडचं हे इडलीचं भांडं आहे आणि तुमच्या समोरच आता आज मी पहिल्यांदा हे वापरणार आहे. बघूया की कशा बनणार आहेत यामध्ये इडली. माझी एक सोसायटीतली मैत्रीण आहे, तिचं असं म्हणणं होतं की तिने ऑनलाईन भांडं मागवलं आणि तिच्या भांड्याला छिद्रच नव्हती. तर मी <laughs> अगदी भांडं ओपन केल्या केल्या पहिलं तेच पाहिलं की आपण तर बघून आणलं आहे ना की छिद्र आहेत ना, तसं मला आठवत होतं की छिद्र आहेत, तरीसुद्धा कन्फर्म करून घेतलं आणि आहे त्याला छिद्र. बघूया की आता कशा बनणार आहेत इडल्या, कारण मला खूप क्युरियासिटी आहे. किती वर्ष मी तेच ॲल्युमिनियमचं यूज करत होते, आज हे असं स्टीलचं चकचकीत भांडं किचनमध्ये बघून खूप भारी वाटलं मला. आणि हे काय बनवते तर गन पावडर. इडलीसोबत ही चटणी मला खूप आवडते, खूप म्हणजे प्रचंड आवडते. नारळाची चटणी एक वेळ नसेल तरी चालेल, गन पावडर हवी. आणि बरेच दिवस झालं मी ती बनवलीच नव्हती, म्हणून आज पहिल्यांदा ती बनवून घेते. त्यामध्ये मी काय करते, तुरीची डाळ, चण्याची डाळ, उडीद डाळ हे सारं भाजून घेतलं आणि नंतर लाल मिरची म्हणजे जी काही काश्मीरी मिरची मी तडक्यासाठी यूज करते ती वाली, लसूण, कढीपत्ता आणि आता हे सारं मिश्रण म्हणजे पावडर बनवून घ्यायची आहे. त्यामध्ये मीठ, हिंग पावडर आठवणीनं आणि थोडंसं चटणीला त्या मॉइश्चर यावं म्हणून तेल ॲड करायचं. मस्त लागते ही गन पावडर. आता ना व्हॉइस ओव्हर करताना सुद्धा ही चटणी बघून मला तोंडाला पाणी सुटतंय. सोबत नारळाची चटणी तर हवीच. आज की नाही ओला नारळ नव्हता आणि आहो घरी नाही आहेत, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये पाहिलं असेल की ते लोणावळ्याला गेले आहेत, येतील आता थोड्या वेळाने, पण मी आता त्यांची वाट बघत बसू नाही शकत, म्हणून जे काही खोबरं होतं सुकं त्याच खोबऱ्याची मी चटणी बनवली आणि ही चटणीसुद्धा खूप टेस्टी झाली होती. सहसा मी लसूण टाकत नाही, पण मला तेजून एकदा कमेंट केली होती की तू लसूण नाही टाकत का, तेव्हापासून मी लसूण टाकायला लागली आहे आणि शेंगदाणेसुद्धा टाकायला लागली आहे, तर छान लागते चटणी अशीसुद्धा.
पद्धत नेहमी असं ना बदलत राहायची, तो कधी या पद्धतीनं कधी त्या पद्धतीनं. तर बघा, पहिलं इडलीचं पात्र मी उचललं ते तर छान बनल्या होत्या, पण सेकंडमध्ये हे काय होऊन बसलंय. सकाळी जेव्हा मी या इडल्या बनवत होते आणि सेकंड जी काही इडलीची प्लेट आहे तुम्ही पाहिली की त्यामधल्या इडल्या फुगून पुन्हा चपट्या झाल्या होत्या, मध्ये पूर्णपणे खाली गेल्या होत्या. तर ते पाहिल्यानंतर मला असं वाटलं, अरे यार पैसे वेस्ट गेले की काय या भांड्यावरती आपले, आणि इडल्या तर अशाच बनणार. डोक्यात हाच विचार चालू होता, पण म्हटलं जाऊ दे मरू दे, बघू आपण नंतर. आणि आता तुम्हाला पुढे कळेलच व्लॉगमध्ये की तसं का झालं माझ्याकडून. ओके, पण इथे बघा की इडल्या किती इझिली निघतायत, म्हणजेच लिटरली त्या ॲल्युमिनियमच्या पात्रापेक्षा या भांड्यामध्ये खूप भारी इडल्या बनल्या, जराही चिपकत नाही ते खाली, अगदी इझिली इझिली निघत होतं. खूप आवडलं मला हे भांडं. आणि हे बघा, ती गन पावडर मस्त त्या इडलीवरती स्प्रेड करायची आणि सोबत नारळाची चटणी. आणि जर का तुम्हाला आवडत असेल तर एका प्लेटमध्ये ना पहिल्यांदा इडली घ्यायची, त्यावरती ती गन पावडर टाकायची, वरून ही नारळाची चटणी स्प्रेड करायची आणि मस्त तुपाची धार टाकायची आणि खायचं. असं खायचं हे मस्त लागतं, अगदी यम्मी. चला आता स्वतःच आवरायची वेळ झाली. किचनमधलं सगळं आवरून घेतलं मी. बारा वाजता आहेत, साडेबारा वाजता आमची आज वुमन्स डेची पार्टी होणार आहे. दुपारी का ठेवली आहे तर या महिन्याची जीची किटी आहे ना तिने आजच्या दिवशी किटी ठेवली आणि मला फार आवडलं हे की चला वुमन्स डेही होणार आणि किटी पार्टी होणार. रात्रीच्या वेळेला जे काही वुमन्स डेचं सेलिब्रेशन बाहेर हॉटेलमध्ये होतं ना, भयानक गर्दी असते सगळीकडे आणि तशा गर्दीमध्ये ना बिलकुल एन्जॉय होत नाही, म्हणजे लिटरली मला तरी ते पर्सनली आवडत नाही गर्दीमध्ये. तर ही जी काही दुपारची तिची कॉन्सेप्ट होती मला भयानक आवडली, खुश होते मी, म्हणूनच किचनमधलं सगळं आवरून आता स्वतःचं आवरायला घेते आहे. तर मी तुम्हाला सुरुवातीला दाखवली की माझ्या केसांची कंडिशन काय होती. तर मी आज हेअर वॉश केलेला आहे आणि त्यानंतर ही इतकी करली माझ्या पूर्वी नव्हते, पण हल्ली हल्ली मला असं वाटतं जे काही कलर यूज करते मी त्याच्यामुळे ते केसांची पोत अशा पद्धतीने झालेली आहे. <laughs> तर चला मी कशा पद्धतीनं त्यांना आता सरळ करते हे मी तुम्हाला दाखवते. हा जो माझ्याकडे three in one straightener, crimper आणि कर्लर आहे ना, तो वेगा या कंपनीचा आहे.
You made it. Winning ladies' eyes on me.
हा वेगाचा क्रिम्पर, कर्लर आणि स्ट्रेटनर जो काही आहे थ्री इन वन, हा घेऊन मी जवळपास सात आठ वर्ष झाली बरं का. दोन हजार अठरामध्ये काहीतरी मी हा घेतला आहे दिवाळीत आणि तेव्हापासून मी यूज करते, पण ना रेग्युलर नाही यूज करायचा, कारण शेवटी ना आपल्या केसांना हीट जास्त सहन नाही होत, डॅमेज होतात केस. आणि मी तुम्हाला म्हटलं ना बऱ्याच वेळा मी सांगत असते की मी कलर तर सध्या वापरायला लागली आहे, एक वर्ष दीड वर्ष झालं असेल, त्या अगोदर तर मी मेहंदीच यूज करत होते आणि मी कधीच माझ्या केसांवरती पार्लरमध्ये जाऊन केमिकल ट्रीटमेंट कोण कोणतीही घेतलेली नाही, स्मूथनिंग, स्ट्रेटनिंग असं काहीच केलेलं नाही. खूप वेळा इतरांचं बघून मला वाटलं, पण मी तो विचार लगेच ड्रॉप करून टाकते डोक्यातून, कारण मला ना केस टिकवायचेत. एकतर मी थायरॉईड पेशंट आणि थायरॉईड असणाऱ्यांना केस ना टिकवणं व्यवस्थित खूप मुश्किल असतं, पण मला असं वाटतं आता हे सारे केस बघून की मी व्यवस्थित टिकवलेत, काळजी घेतली आहे. त्याचं मेन रिझन हेच आहे की मी त्यांच्यावरती कोणतीही केमिकल ट्रीटमेंट, हार्श ट्रीटमेंट नाही नाही करत. पण जेव्हा काही असं स्पेशल असतं ना, आता आजचा दिवस तर आपला दिवस आहे, तर अशा वेळेला मी आवर्जून हा वापरते आणि बघू शकता किती लुक चेंज होतोय. केस धुतल्यानंतर कसे दिसत होते अगदी सुरुवातीला आणि आता कसे दिसत आहेत, अगदी छान असा लुक येतोय की नाही. तर कशाला परमनंट स्ट्रेटनिंग करायला हवं, म्हणूनच मी नाही करत. कितीही काम असू दे आपल्याला, स्वतःचं आवरायला, असं स्वतःसोबतच मिररमध्ये बघून छानपैकी स्माईल द्यायला आणि त्यामध्येच गुंतून राहायला मला भयानक आवडतं. कोणाकोणाला आवडतं मला नक्की कॉमेंट करून सांगा. फ्रेश व्हायला होतं की नाही असं स्वतःला बघून. चला, खूप दिवस झाले ना मी नेलपेंट लावलं नव्हतं आणि मी खरं तर ना आहोंची वाट बघत होते की दुसऱ्या उजव्या हाताला ते लावतील म्हणून, कारण मला माहिती होतं आता त्यांची यायची वेळ झाली आहे. मी कॉल केला होता त्यांना, त्याची गंमत तर तुम्हाला पुढे कळेलच. तर मी लावून घेते नेलपेंट तोपर्यंत.
लोणावळा आलेला आहे, लोणावळा आहे. त्या ड्रेसवरच कसं काय आलाय तुम्ही?
कंपनीत जायचं होतं म्हणून घालावं लागला.
अरे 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 अरे, तिथं काय
काम काम आलंय ना अचानक.
चेंज केले होते कपडे?
कपडे चेंज केले की.
बरं, मगाशी मी कॉल केला होता तेव्हा कॉल स्पीकरवर होता का?
मग काय तर.
तर ऐकलं तुम्ही, गाडीमध्ये ब्लूटूथ कनेक्ट होतं आणि स्पीकरवरती आहोनी फोन माझा घेतला होता. <laughs> मला काय वाटलं होतं की मित्रसोबत आहेत म्हटल्यावर आहो स्पीकरवरती कॉल माझा घेणार नाहीत, पण त्यांनी घेतला. का तर म्हणे अगं फोन कनेक्ट असतो, वेळ लागतो मग तो डिस्कनेक्ट करून असं घ्यायला, म्हणून मी घेतला. आणि ठीक आहे, एवढं काही मी बोलले नव्हते, पण कधी येत आहे, कुठे आहात, का नाही आलात अजून, प्रश्नांवरती प्रश्न होते माझे. तर तेच मला आल्यावर म्हणत होते आणि मलाही नंतर गंमत वाटली. आणि म्हणे चल, मी न सांगताच आहोंनी ये म्हणे मी हेल्प करतो तुला, कारण त्यांना माहिती होतं मी चिडली आहे, तर माझा रुसवा काढायचा, राग काढायचा सुरू होतं. आणि काय आणलं होतं त्यांनी वुमन्स डेला ते तर तुम्ही पाहिलंच, एक मोठी सिल्कची कॅडबरी आणली होती.
ओके,
ओके टोके.
जरा पावडर लावते, लिपस्टिक लावते आणि छानपैकी एक डायमंडचा नेकलेस घालते. इयरिंग्स घालायची काही गरज वाटत नाही मला.
हम्म.
हं? चला प्रीतिशला विचारूया की कशी दिसतीये मम्मा, की नेकलेस घालू की नको. वाव, इथे कलर दिसतोय केसांचा, छान दिसतोय.
हम्म इथनं दिसतोय साईड.
बरगंडी
चांगला आहे असं.
छान दिसतोय.
मी ना नेहमी आवरल्यानंतर प्रितीशला विचारत असते. एक तर हे सध्याचं जनरेशन आणि प्रितीश माझा खोटं नाही बोलत कधी. मला ना स्पष्ट सांगतो की हे तुला चांगलं दिसतं, हे तुला चांगलं नाही दिसत मम्मी, हे चेंज कर किंवा हे कॉम्बिनेशन चुकलंय. स्वतः नाही राहत टापटीप, पण मला मात्र आवर्जून सांगत असतो. आणि आहोंचं काय हो, त्यांना केव्हाही विचारा, ते बिचारे कधीच स्पष्ट बोलणार नाहीत. त्यांना वाटलं तरीही सांगणार नाहीत की बाई हे चुकलंय किंवा हे बदल किंवा हे असं आहे. पण प्रितीश मात्र बिनधास्त खरं सांगतो. म्हणूनच मी त्याला विचारत असते, तर त्याने मला अप्रुव्हल दिलेलं आहे की खूप छान दिसते मम्मी म्हणून. आणि ही अशी छान मी आता नेकलेस घालून तयार आहे.
त्यांचं सगळ्यांचं ना फोटो, हा मी व्हिडिओ काढते, फोटो सेशन सुरू आहे. हा हा नाही थांबणार आहे मी, मी व्हिडिओ घेतेय, तू काढ photo.
Cheer up. Happy Women's Day. Yes,
Cake story नावाचं आमच्याच एरियामध्ये एक शॉप ओपन झालं आहे. कुठे नेमकं तर हे शिव रोडला आहे आणि बाहेर असं केक शॉप आहे आणि आतमध्ये असा हा पार्टी हॉल आहे छोटासा.
happy Women's Day.
Thank you, thank you.
Yes.
खूप छान आमचं welcome केलं.
Yo.
Thank you,
Yes. Happy Women's Day, madam.
thank you, thank you,
Happy Women's Day.
thank you,
Yes. Happy Women's Day. Happy Women's Day, madam.
तर तुम्ही पाहिलं की किती ग्रँड welcome त्यांनी आमचं केलेलं आहे आणि आमचा व्हिडिओसुद्धा बनवला त्यांनी, कारण हे शॉप नवीन आहे आणि आमची ही तीन तिसरी पार्टी आहे, म्हणजे तिसरी वेळ आहे ही की यांच्या या नवीन शॉपमध्ये ही अशी पार्टी होती आहे. खूप सारा डान्स करायचा असं ठरलेलं होतं, त्यामुळं अगदी आल्या आल्या ही अशी सुरुवात झाली आहे. फुल मज्जा केली आम्ही. रुटीनमधून बाहेर पडायचं आणि मैत्रिणींसोबत अशी ही मजा करायची. फक्त डान्स जरी फुल असा केला ना तर खूप भारी वाटतं, अगदीच टेन्शन फ्री व्हायला होतं आणि पुन्हा एकदा जोमानं आपल्या रुटीनमध्ये जायचं आणि फुल काम करायचं. इतका सारा डान्स आणि इतके सारे फोटो काढले ना आम्ही, काय सांगू मी तुम्हाला, मजा आली. आणि thank you Archana की इतक्या छान दिवशी तू ही आपली पार्टी ठेवलीस. त्यानंतर मस्त बर्गर एन्जॉय केला, पफ एन्जॉय केला. पोटामध्ये ना लिटरली जागा उरली नव्हती, इतकं सारं खाल्लं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या केक स्टोरी शॉपमधील कोल्ड कॉफी. तुम्ही जर काय आसपासच्या एरियामध्ये राहत असाल तर नक्की यांची कोल्ड कॉफी ट्राय करा. आहा हा हा, काय कॉफी आहे ही. या एरियातली सगळ्यात बेस्ट कॉफी इथेच मिळते बरं का. आणि हो, केक पण अगदीच टेस्टी आहे. म्हणजे यामधल्या काही मैत्रिणींनी जेव्हा या शॉपचं ओपनिंग झालं तेव्हाच यांची केक घेऊन गेल्या होत्या, कारण तेव्हा खूप चांगली ऑफर होती यांच्याकडे.
आणि आता नॉर्मल रेटमध्येच आहेत, पण यांची ही पेस्ट्री, केक याची जी काही टेस्ट आहे ना अप्रतिम आहे. मी आता यांचं मार्केटिंग करते किंवा हे काही प्रमोशन आहे असं नाही. त्या मैत्रिणींनी मला सांगितलं मनापासून की, आणि मीही खाल्ला आज यांचा केक इथे, तर खूपच टेस्टी आहे म्हणून मला सांगावंसं वाटलं. तर हे असं आहे केक स्टोरी नावाचं शॉप.
Just wait and see. Do you think I'm sweet?
मी आले, खाऊ आणलंय तुमच्यासाठी.
Thank you.
Pritish ये बाळा, तुझ्यासाठी पण खाऊ आहे. एकदम मस्त झाली पार्टी.
केक आहे का?
किती वाजता गेले होते मी? बरोबर एक वाजता गेले होते.
तुम्हाला खायचं बापू?
चार वाजून दहा मिनिटं होत आहेत. पेस्ट्री आणली आहे प्रितीश, बघ तू, टेस्टी आहे अगदी.
पेस्ट्री मी घेतो ना, तू खा ना पेस्ट्री.
अवतार कसा झालाय.
हा, छान.
चला आता मी कुठेही वुमन्स डे सेलिब्रेशनला जाणार नाही. माझी माझं जे काही सेलिब्रेशन व्हायचं होतं ते झालं. या एकाच पार्टीमध्ये खूप धमाल केली आहे आम्ही. आणि ठीक आहे, आहो मला शॉपिंगला घेऊन जाणार आहेत. कुठे आहेत आहो?
लगेच आता आवर, असंच चाल. बघ तुझ्याकडे.
अशीच तर नाही मी येऊ शकत, थोडंसं रेस्ट करायचं. पाच वाजता निघू आपण बरोबर. हां, तुमच्या हातचा कडक चहा पिणार आणि मग निघणार साडेपाच.
मला फोन बिन घेताय काय?
वुमन्स डेला मला घ्यायचं असतं, तुम्हाला काय आहे?
मीच घाला आहो,
साखर कमीच घालणार आहे.
चांगला झाला पाहिजे चहा. <laughs> वुमन्स डेचा घरातल्या वुमनला आराम द्यायचा चालू आहे.
मी नव्हतो ना, अब कोई टेन्शन नहीं.
हम्म. तसं तरी वीकेंडला तुम्ही आराम देतच असता मला, आणि मी माझ्या मनाचीच मालकी नाही, हो की नाही? आराम करावासा वाटलं की मी आराम करत असते.
कसं असतंय, ज्यादा लोड नहीं लेने का जिंदगी में.
हो ना.
अहो सकाळी यातले इडल्या निघल्या तुम्हाला?
हा बोल ना. निघले, इझिली निघले.
पण ना काय प्रॉब्लेम झाला माहितीये? हे बघा दाखवते मी तुम्हाला.
काय?
आता हे रिकाम आहेत सोडा, पण हे बघा यातल्या इडल्या निघल्या काय, आणि हे जे खालचं आहे ना तर त्या इडल्या फुगतात आणि मग या प्लेटचा हा जो बाहेर आलेला पार्ट आहे हा फुगलेला इकडं, तो तो त्यात घुसला होता.
हम्म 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 ओके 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 ओके.
म्हणजे त्या इडल्या ना असं सेंटरला अशा चपट्या झाल्या होत्या.
हम्म, तर हा, काय वाटतंय तुला, काय चुकलं असेल?
काय चुकलं होतं का माझं? मी तरी खूप विचार करून हे व्यवस्थित ठेवलं होतं.
नाही नाही, the रिझन बीइंग की वन टू थ्री हे वालं पॉट आहे ना, आणि ह्याला दोनच आहे.
मग हां हम्म
हा साधा आहे, हे इथं ठेवायचं आणि हे ह्याच्यावरती इझिली रेस्ट झालं.
हम्म आई गो, काय
It is a very basic basic basic.
Oh my God, किती अडाण्यासारखं ठेवलं होतं मी ते. प्रवीण, तू आत्ता सांगेपर्यंत माझ्या हे लक्षात नाही आलं की एकाला तीन आहेत आणि एकाला दोन आहेत.
हा, तर हे कसं कसं असतं आयुष्यात आयुष्यात पण असंच असतं.
काही यार ऑब्झर्वेशन कमी पडते. हम्म.
आपण काय काय वेळेस काय होतं, एखादा प्रॉब्लेमकडे एकाच पद्धतीने विचार करतो, पण कसं असतं, थोडासा विचार आपण वेगळा केला नाही का, वे ऑफ थिंकिंग जर चेंज केलं ना, सोल्युशन इझी भेटतं.
हम्म. हम्म. हो ना.
मग त्यावेळेस असं वाटतं अरे यार.
I think मला साधनानं पण मेसेज केला होता, ती पण म्हणत होती की अं, खालच्या इडल्या थोड्याशा हे होत आहेत म्हणून. तिचं पण हे सेम होत असेल का मग?
आता कसं आहे की आता तो जो स्पेस आहे ना, हा स्पेस त्याला हा ही एवढी जरी इडली फुगली ना तरी सुद्धा हे ह्याच्यावर नाही येत इडली.
हम्म, हम्म.
ह्याचा जो बेस आहे ना तेवढा राहणार बरोबर.
आता नेक्स्ट टाइम मी तसं करून बघते. पाहिलं किती अडाणीपणा केला होता मी. बघूया आता नेक्स्ट टाइम जर आहो म्हणतायत तशा जर का नाही झाल्या इडल्या तर मग बघते आहोंना. तर जे काही काल मी लोणी हलवून ठेवलं होतं जस्ट हँड मिक्सरनी, हँड ब्लेंडरनी, आणि ते निघत नव्हतं, पातळ झालं होतं. तर ॲज it is तो टोप मी झाकून फ्रीजमध्ये ठेवला होता, फ्रीझरला नाही. तर तर हे अशा पद्धतीनं पुन्हा दुसऱ्या दिवशी लोणी निघतं. सकाळी माझ्याकडे वेळ नव्हता म्हणून मी ते काढलं नाही, तसंच ठेवून दिलं. पण आत्ता डोसे करणार आहे मी गरम गरम, उत्तप्पा करणार आहे ॲक्च्युली. तर त्याच्यावरती जसं बाहेर विकत आपण गाड्यावरती खातो ना आणि कसं ते हाताने असं मस्त लोणी टाकत असतात, तर तसं टाकायचं आहे म्हणून मग लोण्याची आठवण आली आणि मग हे काढतीये. बघू शकता अगदी बर्फासारखं, अगदी बर्फाची लादी असते ना, समुद्रामध्ये गोठलेला हा समुद्र वाटतोय मला आणि मी त्यातून त्याचा तो बर्फ काढतीये. तर मस्त लोणी निघतो खूप सारं. म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की खूप लोड नाही घ्यायचा, ठेवून द्यायचं तसंच, ते निघतं दुसऱ्या दिवशी. याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करूया. पुन्हा भेटेन अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. बाय.